शिवाजी विद्यापीठाअंतर्गत घेण्यात येणाऱ्या मल्लखांब स्पर्धेमध्ये यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयानं अखंडपणे 37 वर्ष विजेतेपद पटकावलंय. यावर्षी देखील विजेतेपदाची परंपरा संघानं कायम राखली आहे. या यशाबद्दल वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या वतीनं खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. शिवाजी विद्यापीठाअंतर्गत दरवर्षी मल्लखांब स्पर्धा घेतली जाते. यावर्षी देखील ही स्पर्धा यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर पार पडली. या स्पर्धेमध्ये विद्यापीठाअंतर्गत 13 महाविद्यालयांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयानं पुन्हा विजेतेपद पटकावलंय. यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय सलग 37 वर्ष हे विजेतेपद मिळवतंय. यावर्षी देखील त्यांनी ही परंपरा कायम राखली आहे. या स्पर्धेचं उपविजेतेपद वडगावच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाला तर तृतीय क्रमांकाचं बक्षीस गडहिंग्लजच्या शिवराज कॉलेजला मिळालं. दरम्यान यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयानं विजेतेपदाची परंपरा कायम ठेवल्याबद्दल खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विलास कारजिन्नी यांच्या हस्ते मल्लखांब खेळाडूंना गौरवण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य AM Shaikh, Gymkhana प्रमुख क्रांतिकुमार पाटील, प्रशिक्षक सुहास कंदुरकर, प्राध्यापक दिनेश पाटील, राष्ट्रीय बास्केटबॉलपटू उदय जाधव, उदय पाटील उपस्थित होते.